मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील कुलदैवत असलेल्या श्री खंडोबाच्या नवरात्राविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. याला malhari shadratrotsav असंही म्हणतात. यंदा हा उत्सव 2 डिसेंबरपासून सुरू होतोय. 2024च्या खंडोबा नवरात्री संदर्भात घटस्थापनेपासून ते या नवरात्रीची सांगता कशी करावी याबद्दलच संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आज आपल्याला मिळणार आहे. जर तुम्ही यापूर्वी कधीही ghatasthapana किंवा खंडोबाचे नवरात्र साजरे केले नसेल तरीसुद्धा ते तुम्ही निसंकोचपणे करू शकता. मात्र तुमच्या घराण्याच्या परंपरेनुसार आणि कुळाचारानुसार या नवरात्राचं पालन करण्याला प्रथम प्राधान्य द्यावं. आपल्या पुराणानुसार आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा पुढे नेणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे प्रत्येक सण, व्रत किंवा नवरात्र आपल्या कुळाचारानुसारच करण्याचा प्रयत्न करावा. आपल्या कुळाचारानुसार मार्गदर्शन कसं मिळवावं हेही आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. रविवार हा खंडोबाचा मानण्यात आलेला आहे. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावण आणि माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी आणि महाशिवरात्र ह्या दिवसांना विशेष महत्त्व आहे. malhari मार्तंड हा भगवान शिवाचा भैरव अवतार मानला असल्यानं रविवारला महत्त्व आलं असावं. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेला malhari आणि बाणा यांचा विवाह झाला. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपानं प्रकट झाले अशी प्राचीन आख्यायिका आहे. आता जर तुमच्या घरामध्ये विशिष्ट पद्धतीनं ghatasthapana किंवा पूजाविधी होत असतील तर त्या पद्धतीनं त्याचं पालन करावं, कारण घराण्याच्या परंपरा टिकवणं आणि त्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलंच कर्तव्य आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जरी कुठलीच माहिती आपल्याला मिळाली नाही तरीसुद्धा आपण प्रामाणिकपणे श्रद्धा ठेवून साधेपणानं भगवान खंडोबाचे नवरात्र साजरे करू शकता. मुख्य गोष्ट म्हणजे मनापासून भक्तिभाव ठेवणं आणि पूजाविधी मनोभावे पार पाडणं हे महत्त्वाचं आहे. कुलदेवतेचे नवरात्र आपल्या कुटुंबासाठी आणि कुलासाठी अतिशय पवित्र आणि महत्त्वपूर्ण असतात. हे नवरात्र वेगवेगळ्या स्वरूपानं आपण साजरे करतो, ज्यात शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र किंवा काही ठिकाणी खंडोबा महाराजांच्या 6 दिवसांच्या नवरात्रासारखे विशेष नवरात्र असतात. खंडोबा महाराजांचे नवरात्र मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेला घटस्थापनेनं सुरू होतात आणि चंपाषष्ठीला संपतात. यंदा 2 डिसेंबरला मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा आहे, तर 7 डिसेंबरला चंपाषष्ठी आहे. या 6 दिवसांच्या नवरात्रामध्ये भक्तिभावानं पूजा केली जाते. अशाच प्रकारे आपल्या कुलदेवतेचे नवरात्र साजरे करण्यामागे आपल्या कुटुंबाचं कल्याण आणि सुखसमृद्धीचे उद्दिष्ट असते. आता कुलधर्म हा आपल्या कुटुंबाच्या परंपरेचा आधार असतो. आपल्या कुलदेवतेचा मान आणि सन्मान राखणं हे प्रत्येक कुटुंबाचं कर्तव्य आहे.
ज्या घरामध्ये दरवर्षी कुलदेवतेची उपासना होते त्या घरामध्ये दीर्घ आजार टळतात, कर्ज आणि आर्थिक अडचणी कमी होतात, व्यसनं, वैवाहिक अडथळे आणि संतान प्राप्तीतील त्रास दूर होऊ शकतो. शिवाय संकट आणि अडचणींवर मात करता येऊ शकते. आता खंडोबाचे नवरात्र कसे करावे, उपासना कशी करावी, पूजाविधी कशी करावी हेही बघूया. कुलदेवी ही आपल्या कुटुंबाची आई मानली जाते. तिची उपासना म्हणजे आपल्या आईची सेवा करण्यासारखं आहे. नवरात्र काळात गूळ, नारळ, वरण भात किंवा पातळ भाजी यांसारख्या नैवेद्यानं तिची पूजा केली जाते. शिवाय काही ठिकाणी गुळाची राखण ठेवण्याचीही प्रथा आहे. या काळात अखंड दिवा लावणं, ghatasthapana करणं, उपवास ठेवणं अशा धार्मिक परंपरा पाळल्या जातात. नवरात्राच्या उपासनेमुळे कुटुंबात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. संकट आली तरी कुलदेवीच्या कृपेनं त्यावर मात करता येऊ शकते. घरात सौख्य आणि समाधान नांदतं. त्यामुळे नवरात्र साजरे करताना श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा सन्मान राखणं आवश्यक आहे. आता आपल्या कुटुंबाची उपासना म्हणजे आपल्या कुटुंबाच्या आरोग्य, समृद्धी आणि आनंदासाठी केलेला एक महान उत्सवच आहे. दरवर्षी नवरात्रामध्ये कुलधर्माचं पालन करून आपण आपलं जीवन अधिक शांत आणि समृद्ध बनवू शकतो. अगदी खंडोबाचे नवरात्र त्याचप्रमाणे असतात. मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत 6 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. या 6 दिवसांमध्ये उपवास, नंददीप प्रज्वलित करणं, खंडोबाची पूजा अर्चना करणं आणि भंडाऱ्याची विशेष परंपरा पाळली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाने मनी आणि मल्ल या असुरांचा वध केला होता, म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आता खंडोबारायाची उपासना कशी करायची, तर पहिल्या दिवशी ghatasthapana केली जाते. प्रतिपदेला घर स्वच्छ करून चौरंगावर नवीन वस्त्र टाकून ghatasthapana केली जाते. घटावर नागवेलीची पानं, नारळ ठेवून पूजा केली जाते. देवाजवळ विड्याच्या पानाची माळ बांधतात. घटाच्या बाजूने 2 पाने पूर्वेकडे देऊन ठेवावी, त्यावर खंडोबाचा टाक ठेवावा. टाकाची पंचोपचारे पूजा करावी. रोज घटावरील टाकाची पूजा करून हार घालावा. 6 दिवस देवापुढे तुपाचा किंवा तेलाचा अखंड नंदादीप तेवत ठेवावा. देवाला बेल, झेंडूची फुलं वाहून bhandara अर्पण केला जातो. गुलाल आणि तांदळाच्या दाण्यांवर bhandara टाकून आरती केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी पुरणपोळी, वांग्याचं भरीत, बाजरीचे रोडगे किंवा कांदा लसूण असा नैवेद्य दाखवला जातो. आता खंडोबाला bhandara फार प्रिय आहे. bhandara म्हणजे काय, तर हळदीची पूड. पूजा झाल्यानंतर येळकोट येळकोट जय मल्हार या जयघोषात bhandara उधळतात. त्यामागील भावना अशी की सगळीकडे भरपूर अन्नधान्य पिकावं आणि समृद्धी नांदावी. याचबरोबर तडी भरणं ही खंडोबाच्या उपासनेतील एक खास परंपरा आहे. यामध्ये तामणात विड्याचं पान, सुपारी, bhandara आणि खोबरं ठेवून 3 वेळा येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत तामण उचललं जातं. या षडरात्रोत्सवात अन्नदानाला मोठं महत्त्व आहे. सामर्थ्यानुसार खंडोबासाठी अन्नदान करणं, कुंकू अक्षतांसह पानविडा वाटणं ही प्रथा पाळली जाते. शिवाय षडरात्रोत्सवात अखंड ज्योत प्रज्वलित ठेवली जाते. दिवा विझला तर दुसऱ्या दिव्याच्या सहाय्यानेच तो प्रज्वलित करायचा असतो. शिवाय शेवटच्या दिवशी मल्हारी सप्तशतीचं पठण केलं जातं. पुरणपोळी, वांग्याचं भरीत, बाजरीचे रोडगे यांचा नैवेद्य दाखवून आरती केली जाते.
पूजा झाल्यावर bhandara आणि प्रसाद वाटला जातो. khandobache shadratra म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा उत्सवच आहे. 6 दिवस चालणाऱ्या या उत्सवात खंडोबाची उपासना केल्यानं संकटांचा नाश होतो, समृद्धी वाढते आणि कुटुंबात सुख शांती नांदते असा भक्तांचा विश्वास आहे. आता यापैकी काहीही जमलं नाही तर जसं आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे 6 दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हे 6 दिवस khandobache shadratrotsav असतात. तर हे 5 दिवस उपवास करून तो 6व्या दिवशी सोडावा. खंडोबाला झेंडूची फुलं प्रिय असल्यानं ती व्हावीत. 6 दिवस सतत नंदादीप तेवत ठेवावा. malhari सप्तशती या ग्रंथाचं पारायण करावं. या सोप्या पद्धतीनं khandobache shadratrotsav पूर्ण केले जाऊ शकतात. आता महाराष्ट्रात बऱ्याच जणांचं कुलदैवत श्री खंडोबा महाराज आहेत. या उत्सवातही देवी नवरात्राप्रमाणे ghatasthapana करावी. फक्त श्री खंडोबाचा टाक घटावर पूर्ण पात्रात ठेवून त्यावर थोड्याशा अक्षता टाकून ठेवाव्या किंवा विड्याची पानं ठेवून त्याच्यावर तो टाक ठेवावा. बाकीची देव मात्र देव्हाऱ्यातच ठेवावे, त्यांना घटी बसवू नये. टाकाची रोज स्पर्श न करता पंचोपचार पूजा करावी. श्री malhari सप्तशती या ग्रंथात दिलेल्या माहितीनुसार तळी भरावी आणि नैवेद्यात वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी असा नैवेद्य दाखवून आरती करावी. त्याचबरोबर या उत्सवाच्या काळामध्ये श्री malhari सप्तशती या ग्रंथाचे 5, 7, 11 अशी पारायण करावी. तर अशा पद्धतीनं आपण khandobache shadratrotsav पूर्ण करू शकतो आणि त्यांची उपासनाही करू शकतो. आता चंपषष्ठीच्या दिवशी विशेष विधी सुद्धा केले जातात. ते कसे करावे तर कुंडलीतील ग्रहदोषापासून आराम मिळवण्यासाठी तिळाच्या तेलाचा वापर करून 9 दिवे खंडोबा देवासमोर लावावे. याचबरोबर शिव मंदिरात कार्तिकेय देवाला निळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. यामुळे समाजात आपला दर्जा सुधारतो. शिवाय या दिवशी गरजू व्यक्तींना वांगी आणि बाजरी दान केल्यानं शत्रूशी संबंधित समस्यांपासूनही मुक्ती मिळू शकते असं सांगितलं जातं. तर मंडळी, आपल्या घरातही हा उत्सव मोठ्या आनंदानं साजरा करू शकता आणि येळकोट येळकोट जय मल्हाराच्या गजरात श्री खंडोबाचा आशीर्वाद नक्कीच मिळवू शकता. आता जसं आधी सांगितलं की आपल्या पुराणानुसार, आपल्या घराण्याच्या रूढी परंपरेनुसार आपण khandobache shadratrotsav पूर्ण करू शकता. मात्र आपल्या कुळाचारानुसार मार्गदर्शन कसं मिळवावं तर आपल्या मूळ गावातील वडीलधारी मंडळी जसं चुलत, सासू सासरे किंवा भावकीतील वरिष्ठ व्यक्तींना हे विचारून घ्यावं. ते तुम्हाला नक्कीच सांगतील की घट कसा बसवायचा, पूजेचे कोणते साहित्य वापरावे आणि नवरात्रीचे सण कसे साजरे करावे. आता जर कुणाकडूनही माहिती मिळाली नाही तर तुम्ही विश्वासार्ह व्हिडिओ किंवा गुगलवर माहिती शोधून त्यानुसार ही तयारी करू शकता. मात्र इंटरनेटवरील माहिती वापरण्यापूर्वी आपल्या घराण्याच्या प्रथांशी ती जुळते का हे नक्की तपासा. मात्र जर तुमच्या घरात विशिष्ट पद्धतीनं ghatasthapana किंवा पूजा विधी केली जात असेल तर त्याच पद्धतीचं पालन करावं, कारण घराण्याच्या परंपरा टिकवणं आणि त्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. तर मंडळी, आपल्या घरातही हा उत्सव तुम्ही मोठ्या आनंदानं साजरे करू शकता. तर मंडळी, तुम्ही खंडोबारायाचे हे shadratrotsav कसे करता कमेंट करून नक्की सांगा आणि भक्तांनी कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.